नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जर लोकांनी तुम्हाला मदत करण्यास नकार दिला तर नाराज होऊ नका. तेव्हा आईन्स्टाईनचे शब्द लक्षात असू द्या, मी त्या सर्वांचा आभारी आहे ज्यांनी मला नकार दिला, त्यांच्यामुळेच मी आज कामे स्वतः केली. इतरांना मदत नक्की मागावी, त्यात काहीच लाज नसावी, पण त्यांनी नकार दिला म्हणून नाराज पण होऊ नका. त्यामुळे तुम्हाला हे समजत असतं की तुम्ही स्वतः देखील कामे करू शकता. लोकांना नेहमीच सल्ल्याची आवश्यकता नसते. काही वेळा त्यांना खरंच तुमच्या भरभक्कम हाताच्या आधाराची गरज असते. काही वेळा त्यांना ऐकून घेणाऱ्या कानाचीही आवश्यकता असते आणि काही वेळा त्यांना समजून घेणाऱ्या हृदयाचीही आवश्यकता असते. जग तुम्हाला नावं ठेवण्यात नेहमीच व्यस्त असतं. चांगलं करा किंवा वाईट करा, तुम्ही नाव कमवण्यात व्यस्त राहा. चर्चा आणि आरोप हे फक्त यशस्वी माणसाच्याच नशिबी असतात. आपण काय चांगलं करू शकतो यावर लक्ष द्या. बाकी नावं ठेवणाऱ्या लोकांना योग्य वेळ उत्तरही देतच असते. शेतातील प्रत्येक पिकाला वाढीसाठी त्याला आवश्यक ते खत, वातावरण लागतच असतं. अगदी त्याचप्रमाणे मनुष्याचंही असतं. तुम्ही ज्या ठिकाणी सध्या आहात तिथे तुमची योग्य वाढ होत नाही असं तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही ते स्थान बदलायला हवं. कारण एकाच ठिकाणी थांबायला आपण काही झाड नाही. तेव्हा वेळ आणि काळ बघून आपाप आपण आपलं स्थान हे नक्कीच बदलायला हवं आणि हे स्थान बदलल्याने नक्कीच तुमची जीवनामध्ये प्रगतीही होऊ शकेल. मतभेद फक्त आपल्या विचारसरणीमध्ये असतात, सकारात्मक किंवा नकारात्मक. तसं पाहिलं तर जिन्याच्या पायऱ्या सारख्याच असतात. फरक फक्त एवढाच असतो की कुणी त्याचा वापर खाली जाण्यासाठी करत असतो तर एखादा त्याच पायऱ्यांचा वापर वर जाण्यासाठी करत असतो. आपल्याला ठरवायचं असतं आपल्याला वर जायचं आहे की खाली जायचं आहे. निवड आपल्या हातात आहे, तेव्हा योग्य निवड करा. इतर लोकांमधील चुका शोधत बसू नका. चुका शोधायच्याच असतील तर स्वतःमधल्या शोधा आणि त्या दुरुस्त करा. आपल्यामधले बरेच लोक इतरांच्या चुका शोधण्यातच व्यस्त असतात. स्वतःमध्ये योग्य सुधारणा करायला त्यांना वेळच मिळत नसतो. तेव्हा इतरांच्या चुका काढण्यात वेळ घालवण्यापेक्षा स्वतःला घडवण्यात वेळ घालवा. जर आताही तुम्हाला तुमचा भूतकाळ त्रास देत असेल तर त्यापासून शिकवण घ्या आणि भविष्याकडे वाटचाल करा. भूतकाळाचा विचार करून काहीच होणार नाही. तुमचा वर्तमान मात्र नक्कीच बिघडत असतो. तेव्हा भूतकाळाचा जास्त विचार न करता वर्तमान काळात जगा.
जीवनात असणाऱ्या वेदनांमुळेच आपण मजबूत बनत असतो. अश्रू आपल्याला शूर बनवतात. आपलं मन कोणी तोडलं तर आपण हुशार बनत असतो. म्हणून एका नव्या आणि उज्ज्वल भविष्याची इच्छा आपण ठेवत असू तर आपल्या भूतकाळाला धन्यवाद द्यायला हवं, कारण भूतकाळातून आपण बऱ्याच गोष्टी शिकत असतो आणि पुढं त्या गोष्टी यशस्वी करण्यासाठी प्रयत्नही करत असतो. अंदाज हा चुकीचा ठरू शकतो, पण अनुभव हे कधीच चुकीचे नसतात, कारण अंदाज हे आपल्या मनाने लावले जातात. अनुभव हे जीवनाची आणि जीवनासाठीची शिकवण असते. दररोज प्रत्येक गोष्टीतून काही ना काही शिकत राहा, नवीन अनुभव घेत राहा आणि स्वतःला घडवत राहा. काही जळकी माणसं किंवा लोक तुमच्यातील चांगल्या गोष्टींचा पुरेपूर वापर करून घेतील, पण ते तुम्हाला कधीच पाठिंबा देत नाहीत, कारण त्यांना भय वाटत असतं की तुम्ही काय बनू शकाल. हे असे जळकुटे लोक तुम्हाला पाठिंबा देवो अथवा न देवो, तुम्ही स्वतः भक्कम राहा. तुमचे प्रयत्न योग्य आहेत आणि प्रामाणिक आहेत ना, मग कोणीच तुम्हाला रोखू शकत नाही. रोज किमान एक तरी नवीन गोष्ट शिकत चला. नवीन गोष्टीबद्दल जाणून घेत चला. त्या तुमच्या आयुष्यात कशाप्रकारे उतरवता येतील याचा विचार करत चला. आपण ज्या स्थितीत सध्या आहोत त्या स्थितीत राहून आयुष्य सुंदर कसं करता येईल याकडे आवर्जून लक्ष द्यायला हवं. आयुष्य खूप सुंदर आहे. रोज छोट्या मोठ्या गोष्टीत आनंद शोधत चला आणि इतरांनाही तो वाटत चला. चांगल्या वागणुकीमुळे ती कमी भरून काढता येऊ शकते, पण चांगल्या वागणुकीची कमी असेल तर ती सुंदरतेची भरून काढताच येत नाही. नेहमी लक्षात असू द्या, जेव्हा आपण कोणाचाही अपमान करत असतो तेव्हा आपण आपला सन्मान गमावत असतो. तेव्हा गर्वाने सांगू नका की मी त्याचा अपमान केला, तिथं तुमची लायकी दिसून येत असते. माणूस हा समाजशील प्राणी आहे. माणसाला स्वतःच्या स्वार्थासाठी माणसं हवी असतात, पण स्वतःच्या वर्चस्वावर गदा येईल म्हणून नेहमीच असुरक्षितता तो अनुभवत असतो. किंबहुना स्वतःचं वर्चस्व अबाधित राहावं म्हणून माणूस माणसाला अंतरावरही ठेवत असतो, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचं वर्चस्व हवं असतं. तुम्ही जे काही करत आहात त्यामागे तुमच्या भावना चांगल्या असतील तर लोक तुम्हाला काय म्हणत आहेत हे महत्त्वाचं नाही. तुम्ही चांगले करा किंवा वाईट करा, कोणी ना कोणी बोलतच असतं. त्यांचं मनावर घेऊ नका. लोक तुम्हाला खाऊ पिऊ घालत नाहीत, ते तुमचं बिल भरत नाहीत किंवा तुम्हाला एखादं काम करताना आनंद होतोय तर तुम्ही ते काम बिनधास्त करा, लोकांचा विचार करू नका.
आनंदी व्यक्ती हा नेहमी आनंदीच दिसतो. त्याच्या आयुष्यात सर्व गोष्टी मनाप्रमाणे घडत आहेत म्हणून नाही, तर त्याच्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक घटनेबद्दल, परिस्थितीबद्दल त्याचा असलेला दृष्टिकोन हा योग्य आहे म्हणून तो आनंदी असतो. तेव्हा जीवनामध्ये सुख, दुःख, चढ उतार हे येतच राहतात. आपला दृष्टिकोन हा नेहमी सकारात्मक असला पाहिजे, जेणेकरून आपल्याला घडणाऱ्या घटनांची तीव्रता कमी वाटेल. तेव्हा जीवन जगताना सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जेव्हा मन कमकुवत असतं तेव्हा परिस्थिती समस्या बनते. जेव्हा मन संतुलित असतं तेव्हा परिस्थिती आव्हान बनते आणि जेव्हा मन खंबीर असतं तेव्हा परिस्थिती एक संधी बनत असते. सर्व खेळ हा मनाचा आहे. मन खंबीर बनवा. एखाद्या व्यक्तीच्या एकटेपणाबद्दल कधीच मजा घेऊ नका, कारण तुमच्यासोबत जी लोकं असतात ती त्यांच्या स्वार्थासाठीच सोबत असतात. एकदा का त्यांचा स्वार्थ पूर्ण झाला की मग ही लोकं तुमच्या आयुष्यातून निघून जातात. तेव्हा मात्र खरी लोकं कोण आणि खोटी कोण हे मात्र तुम्हाला ओळखता येणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आनंदाचं एक दार बंद होतं तेव्हा दुसरं दार हे उघडतच असतं, पण आपण नेमकं जे दार बंद झालं आहे त्याच्याकडेच पाहत असतो. आपल्याला जे नवीन दार उघडलेलं आहे ते उघडे असूनही न दिसल्यासारखं आपण वागत असतो. भूतकाळात रमणं सोडा आणि वर्तमान काळावर लक्ष केंद्रित करा. जसं की तुम्ही उत्तम असणं आवश्यक आहे, पण महत्त्वाचं हेही आहे की तुम्ही प्रत्येक दिवशी किती प्रयत्न करत आहात. तेव्हाच तुमच्या आयुष्यात बदल घडण्यास सुरुवात होत असते. तेव्हा सतत प्रयत्नशील राहा, नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा आणि नवीन शिकलेलं तुमच्या जीवनामध्ये त्याचा वापर करा. हे काम आपलं नाही. इतरांना एखाद्या तराजूत तोलणं, त्याबद्दल न्याय देणं, आपल्या दयाळूपणासाठी कोण योग्य आहे कोण योग्य नाही आहे हे ठरवू नका, तर तुम्ही दयाळू बना. कोणालाही कोणत्याही तराजूत तोलत बसू नका आणि इतरांबद्दलही आदर ठेवा. जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा दयाळू बना. एखाद्या गोष्टीमुळे भय आणि असुरक्षितता तुम्हाला नवीन गोष्टी अनुभवण्यापासून परावृत्त करेल, तेव्हा असं होऊ देऊ नका. कठोर परिश्रम घ्या, दयाळू असा आणि आश्चर्यचकित करणाऱ्या घटना घडायला लागतील याच्यावर मात्र नक्कीच विश्वास ठेवा. तेव्हा यशस्वी व्हायचं असेल तर कठोर परिश्रम घ्यायची तयारी ठेवा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
माझ्या रोजच्या जीवनात मी वरील सर्व गोष्टी करणार आहे. वरील अफर्मेशन्स रोज सकाळी आणि रात्रीही म्हणणार आहे. तेव्हा मैत्रिणींनो, आयुष्य खूप सुंदर आहे. नेहमी सकारात्मक राहा. हा अट्टहास नाही, परंतु प्रत्येक घटनेकडे सकारात्मकतेने पाहायला शिका. समस्या प्रत्येकाला काही ना काही आहेतच. प्रत्येकाशी चांगलं राहा, नकारात्मक लोकांपासून दूर राहा, चांगली पुस्तके वाचा आणि सध्याच्या कलियुगामध्ये स्वतःला आनंदी ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.